वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. महाराष्ट्र प्रदेश प्रभारी भाजपा खासदार डॉक्टर दिनेशजी शर्मा यांची श्रीरामपूर या ठिकाणी भाजपा कार्यकर्त्यांची बैठक घेऊन लोकसभा निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केलं आहे. त्याचबरोबर श्रीरामपूर शहरातील स्वयंवर मंगल कार्यालय या ठिकाणी बूथ प्रमुख वॉरियर्स यांची बैठक झाली. यावेळी त्यांचे श्रीरामपूर शहरामध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. भाजपा तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पठारे यांनी डॉक्टर दिनेश शर्मा यांचा सत्कार आणि स्वागत केलं. या कार्यक्रमासाठी भाजप प्रदेश प्रवक्ते नितीन दिनकर, जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, माजी आमदार वैभव पिचड, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, भाजपा प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी आदी भाजपाचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Khabardar pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.